आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या प्रचारात भाजपा पुढे राहील, असं मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलंय. मुंबईतील महायुतीचे सहाही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याकरता शेलार यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई भाजपा कोअर कमिटीची बैठक पार पडली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त मुंबई भारतीय जनता पार्टीतर्फे 6 एप्रिलला 400 कार्यक्रमांचं आयोजन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला अब की बार 400 पार हा नारा बुलंद करण्याचं नियोजन आहे. तसंच गुढीपाडव्याला हिंदुत्वाची गुढी उभारून 1000 ठिकाणी बैठका आणि जनसभांचं नियोजन केलं आहे. सीएएच्या समर्थनात भाजपा मैदानात उतरणार आहे, असं देखील शेलार म्हणाले. एकीकडे महायुतीचा परिवार वाढून मजबूत होत आहे तर दुसरीकडे इंडी आघाडीतली माणसं आघाडीतून बाहेर पडून स्वतंत्र उमेदवार उभा करत आहेत, असं म्हणत शेलार यांनी आघाडीवर टीका केली.